प्रेमाचे रंग आले बहरुनी भाग छत्तीसावा. रीमा, ही जरा वेडी आहे का? वेदसोबत ब्रेकअप झालं म्हणजे आयुष्यात कमिटमेंट देऊच शकत नाही असं काही असतं का? ही का सगळी सिच्युएशन कॉम्प्लेक्स करते? अभय रूमच्या गॅलरीत येऊन बोलत होता. बोलून झाल्यावर तो रूममध्ये आला. डोळे बंद करून जरा शांत बसला. आब्या, आता इतक्या दिवसांनी आमच्या ब्रेकअपचा काय विषय? सॉरी, तू मोठ्याने बोलत होतास म्हणून ऐकू आलं. वेद तिथं काम करत बसला होता. तो सहजपणे म्हणाला. अरे सॉरी, तुला डिस्टर्ब झालं का? नाही, पण काळजी वाटली. काय झालंय? खूप वैतागून बोलत होतास. ऋतुजाचा काही प्रॉब्लेम झालाय का? त्याने काळजीने विचारले. अरे तुला मागे म्हटले होते ना, कबीर आणि तिची पुन्हा एकदा भेट घालून द्यायची म्हणून. हो, तापोळ्याला की कुठे? मग आता काय झालं? आता तो समोर आहे. त्यांचं प्रेम एक्सप्रेस करते तर मॅडम कमिटमेंटला घाबरते. मी प्रेमाच्या लायकच नाही म्हणते. अभय चिंतेने म्हणाला. मला वाटलंच होतं ही मूर्ख मुलगी असाच काहीतरी विचार करेन. अभ्या, मला तिला भेटावं असं वाटतंय. ती त्याला तिच्या मनातलं कळूच देणार नाही आणि त्याला कळलं तरी अजिबात मान्य करणार नाही. मला माहिती आहे तिच्या मनात काय चालू आहे आणि तिला कसं समजावून सांगायचं. मी जाऊ का त्या ठिकाणी? अरे बाबा जाऊ दे, भलतंच काही होऊन बसायचं, सगळं डिस्टर्ब व्हायचं. अभ्या, ती नाही डिस्टर्ब होणार आता, तो आत्मविश्वासाने म्हणाला. मी फक्त तिच्याबद्दल नाही बोलत, मी तुझीही गोष्ट करतोय. अभय रिलॅक्स, मी खूप पुढे निघून आलो आहे आणि काही झालं तरी आता रेवाला दुखावणार नाही. Don't worry. पण तू कसं जाणार? ऋतूला जर कळलं की आम्ही तिला समजवायला म्हणून तुला पाठवलं आहे तर ती पुन्हा डोक्यात काही खूळ घालून घेईल. हो ते आहे, काहीतरी काम काढून जावं लागेल. थांब, आरुषला पटवतो. त्याने आरुषला फोन लावला. बोल वेद. सर, सरळ मुद्द्यावर येतो. मला मुंबई ब्रांचच्या प्रोजेक्ट साईटवर जायचं आहे उद्याच. मग जा ना, काय प्रॉब्लेम आहे? सर, ऑफिशियली जायचं आहे. ऑफिशियली? मी कसं तुला पाठवणार? सर, तुमचा एका इलिट क्लायंटला स्क्रिप्ट हवी, त्यावर डिस्कस करायला म्हणून तिथल्या एखाद्या सिनियर कॉपीरायटरला भेटायचं आहे. रिकमेंडेशन द्या ना. हो, पण मी का करायचं हे? सर, माझ्यासाठी नाही, ऋतुजासाठी तर कराल का? काय झालं? ऋतुजाबद्दल त्याला नेहमीच सॉफ्ट कॉर्नर होता. आल्यावर सगळं सांगेन, आता प्लीज हेल्प करा ना. ओके, सकाळपर्यंत डिटेल्स पाठवतो. Thanks sir. त्याने आनंदाने फोन ठेवला. अभ्या उद्याच सकाळीच निघतो.
ती इमोशन लपवण्यात एकदम माहीर आहे. मला लवकर जायला हवं. अरे पण रेवाला काय सांगशील? हेच, जे आहे ते. अभ्या, मी एक गोष्ट शिकलोय रिलेशनशिपमध्ये, ते म्हणजे नो लपाछपी. ती समजून घेईल, तो हसत म्हणाला. अभयने रीमाला देखील कल्पना दिली. ती सुद्धा आता हतबल झाली होती. झोपलेल्याला जागं करता येतं, झोपेचे सोंग घेणाऱ्याला कसं जागं करणार? अभयला आपण जे करतोय ते बरोबर की चूक हे कळत नव्हतं. पण ऋतुजाला वेदच ह्या डायलामामधून बाहेर काढू शकेल एवढं मात्र त्याला पक्कं ठाऊक होतं. सकाळी चहा घेताना तिने एकदा पार्किंगमध्ये डोकावून बघितलं. त्याची गाडी नव्हती. तो सकाळीच सर्व्हेसाठी निघून गेला होता. तिने नाराजीने ब्रेकफास्ट संपवला. आज क्लायंटसोबत पूर्ण शूटिंग अटेंड करायचं असल्याने तीही निघून गेली. आताही चार वाजले तरी त्याची गाडी पार्किंगला दिसत नाही. तेव्हा तो काल चिडलेला होता, निघून तर गेला नाही ना? तिच्या मनात काही बाबी विचार येऊ लागले. काही दिवस का असेना तो समोर आहे हेच तिला हवं होतं. ती विचारात गर्क असताना काजल आणि मोनाही आल्या. आज खूप काम होतं यार, वैताग आला, मोना थापा टाकत म्हणाली. हो ना. काजलही थकल्यासारखी होती. ऋषी अजूनही कामात आहे? ऋतूने आश्चर्याने विचारलं. मोनाला वेद येणार आहे हे माहिती होतं. तिने तसं दाखवलं नाही. अरे सांगायचेच विसरले तुला. तुमच्या पुणे ब्रांचचा कोणी क्रिएटर रायटर आला आहे. त्याची अपॉइंटमेंट होती. काहीतरी स्क्रिप्टवर काम चालू आहे, उशीर होईल म्हटला. काजल चहा घेत म्हणाली. कोण? ऋतुजाने आश्चर्याने विचारले. वेद इनामदार. असंच काहीतरी. आठवत नाहीये व्यवस्थित, काजल सहजपणे म्हणाली. ऋतूने चमकून मोनाकडे बघितलं. मोनानेही चेहऱ्यावर निरागस आणि आश्चर्याचेच भाव दाखवले. मला आता हे सगळं विचित्र आणि स्क्रिप्ट केलेलं वाटतंय. ऋतू वैतागली. काय झालं? काजल विचारात पडली होती. मोनाने तिला वेदबद्दल सांगितल्यावर तिनेही डोक्याला हात मारून घेतला. तोपर्यंत ऋषी वेदसोबत तिथे आला. Hello ladies, meet Ved, Rishi हसून म्हणाला. त्याला सोडून सगळ्यांना वेद कोण आहे ते माहिती झालं होतं. ऋतुजाला तर मी ओळखतो, बाकी दोन गॉर्जियस लेडीज ओळख करून घ्यायला नक्की आवडेल, तो हसत म्हणाला. ऋषीने त्याला बसायला सांगितलं. ऋतूला त्याच्या इथे येणं अजूनही संशयास्पद वाटत होतं. यार, याच्या ट्वीट डिंपल प्रत्यक्षात काय किलर दिसतात. मोना त्याच्याकडे बघत ऋतूच्या कानात फुसफुसत होती. तसं तिने डोक्याला हात मारून घेतला. त्याच्याशी ओळख करून झाल्यावर त्याने ऋतूकडे बघितलं. तिच्या चेहऱ्यावर हैराणी, परेशानी, लक्ष सतत पार्किंगच्या त्या विशिष्ट जागेकडे होतं. Hi Rutuja, how are you? तो सहजपणे म्हणाला. फाईन, तू कसा आहेस? ऑफिस काय म्हणतंय? मी मजेत. आणि ऑफिसला तर पुढच्या वीकमध्ये येणार आहेस ना? तो हसत म्हणाला. नाही, ब्रेक घेतला एक आठवडा. त्याच्या पुढील वीकमध्ये जॉईन करेन. ती जमेल तसं उत्तर देत होती. जरा वेळातच काजल, ऋषी आणि वेद यांच्या चांगल्याच गप्पा रंगल्या होत्या. मोना आणि ऋतू प्रतिसाद फक्त देत होते. काही वेळ असाच गेला. तेवढ्यात मोनाला कबीर दिसताच तिने त्याला जरा ओरडूनच आवाज दिला. तो तिथे आला. ऋतुजाच्या डोळ्यातले बदललेले भाव वेदने लगेच टिपले. कबीर त्याच्या टेबलाजवळ आला. वेद पाठमोरा होता. कबीर नाव ऐकताच नाही म्हटलं तरी त्याला आतून कुठंतरी काहीतरी दुखल्यासारखं झालं. हॅलो गाईज, तो हसत म्हणाला. जरा एक नजर ऋतूकडेही बघितलं तेव्हा ती अस्वस्थ वाटली. By the way, meet Ved. मला वाटतं तू मागे याच्याबद्दल विचारलं होतंस ना? ऋषी नॉर्मल होऊन बोलत होता. काजल आणि मोना एकमेकांकडे हवालदिल नजरेने बघत होत्या. वेद उठून उभा राहिला. हाय वेद. वेद इमानदार. त्याने हँडशेक करायला हात पुढे केला. त्याच्या चेहऱ्यावरची ओढ न ओढ वाचण्याचा तो प्रयत्न करत होता. कबीर सरदेसाई. तेवढ्यातच दमदारपणे हँडशेक करून तो बोलला. त्याला पाहून कबीरच्या मनात संमिश्र भावना. त्याने ऋतूकडे एक नजर टाकली. वेद ऋतूला मनवायला आला असेल त्याने मनानेच ठरवलं. तर कबीरला पाहून वेदच्या मनात एकच विचार, man, she is made for you, you people are just made for each other. जरा वेळ तो एकमेकांना फक्त बघत राहिले. इकडे ऋतुजाच्या मनात शंकांचं काहूर, विचारांचं थैमान. दोघांना समोरासमोर बघून नेमकं काय फील होतंय हेही तिला कळत नव्हतं. कबीरच्या मनात काय चालू असेल हा पण विचार तिच्या मनात चमकून गेला. You people carry on, डिनरला भेटूया. त्याने कसंबसं वाक्य पूर्ण केलं. ऋतूकडे बघितलं. तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी दिसणारं प्रेम तसंच असलं तरी त्याला उगाच वाटून गेलं की हातातून हात निसटतोय. कबीर निघून गेला. वेदलाही त्यांची डोळ्यांची भाषा समजायला अजिबात वेळ लागला नाही. तिचे मन त्याला थांबावं, त्याच्यासोबत जा असं काही सुचवत असतानाही ती शांत बसून राहिली.
या शांततेच्या मागे किती वादळ ती थोपवून धरते हे वेदला पक्कं ठाऊक होतं. कबीरने रूममध्येच डिनर घेणं योग्य समजलं. कदाचित ती आपल्याला पाहून वेदशी बोलायला कम्फर्टेबल राहणार नाही, हाच विचार त्याने केला. डिनरनंतर ती नेहमीच्या बेंचवर जाऊन बसली. कबीर दिसला नाही तर हे असं बेचैन होणं आपण किती काळ सहन करणार आहोत? आता दोन तीन दिवसांनी पुन्हा वेगळं व्हायचं. आता सावरणं शक्य होईल का? ती स्वतःशीच बोलत होती. ए सेलिनॉफिल, तिच्या कानावर ओळखीचा आवाज आला. समोर वेद होता. मजेत हसत उभा होता. त्याच्या गोड खड्या मिरवत तिच्या चेहऱ्यावर त्याच्या ओळखीचं असणारा हसू. हाय, ती पण हसून म्हणाली. चेहऱ्यावर उदासी होतीच. बोलू शकतो ना? तो अगदी फॉर्मल होत म्हणाला. वेद, का फॉर्मल होतोय? नाटक बंद कर यार. तिने जरासं सरकून त्याला बसायला जागा दिली. तो हसला. Thank God. मला वाटलं आल्या पावली परत पाठवते की काय तू. बस. किती खेचशील? रेवा मजेत आहे ना? तिला माहिती आहे तू इकडे आलाय ते? तिच्या मनात हजारो प्रश्न होते. ती मजेत आहे. मी इकडे येणार म्हणून जरा नाराज होती तसं, पण दाखवलं नाही. खूप पॉझिटिव्ह आहे तुझ्यासाठी. ती समाधानाने म्हणाली. हो, जरा जास्तच. दोन आठवड्यापूर्वी घरी सांगितलं आमच्याबद्दल. तो शांतपणे म्हणाला. मग? तिने उत्सुकतेने विचारलं. आईला समजवायला एक दोन दिवस लागले. नंतर घरी घेऊन गेलो होतो तिला. मॅडम तर स्वयंपाक, होम मॅनेजमेंट इंटरेस्ट घेतात. आईला अजून काय हवं होतं? आई बाबा दोन्ही खुश. खोटं नाही बोलणार, आर्याला मात्र तू हवी होती. पण एक दोन दिवसांपासून जरा फोनवर मस्त गप्पा चालू दे दोघांची. तो अगदी मनापासून शेअर करत होता. Very happy for you Ved. ती मनापासून खुश झाली. खोटं सांगणार नाही, सुरुवातीचे काही दिवस आपले आपले बरेच मुमेंट, गप्पा आठवायच्या, तुझी आठवण यायची. पण हळूहळू रेवाचं प्रेम अंगवळणी पडलं. तिची काळजी घेणं, घरातल्यांची काळजी, विचारपूस. तिचं आयुष्य माझ्यापासून सुरू होऊन माझ्यापर्यंत येऊन थांबतं. तिचं प्रेम मिळवण्याचा मार्ग चुकीचा होता, पण प्रेम चुकीचं नव्हतं हे जेव्हा डोक्यात फिट बसलं तेव्हा म्हटलं उशीर नको, त्याच त्याच चुका पुन्हा नको म्हणून घरी सांगितलं. जरा सेटल झाल्यावर पुढचा विचार करेन. हे सगळं ऐकून रेवाला घट्ट मिठी मारावी असे वाटले. ती मनापासून खुश होती. मला मारू शकते, तिच्यापर्यंत पोचेल तो मोठ्याने हसत म्हणाला. नालायक, मार हवा तुला या ठिकाणी. तिने हसत त्याच्या पाठीवर एक दोन रपके दिले. दोघेही बराच वेळ मनमुराद हसले. ती शांत झाल्यावर पुन्हा तिच्या डोक्यात उदासी होती. माझं सोड, तू कशी आहेस ऋतू? तिच्याकडे बघत तो म्हणाला. सांगितलं ना दुपारी. वेद, मजेत आहे. अजून काय? ऋतू, मजेत असतानाचे आणि नाराज असताना ते तुझे डोळे मला माहीत नाही का? तिच्या डोळ्यात बघत तो म्हणाला. वेद, का त्रास देतोय ऋतू स्वतःला आणि त्यालासुद्धा? तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. एक मिनिट, तुला अभय किंवा रीमाताईने पाठवलं आहे का? हो ना? तिचा मूड क्षणात बदलला. तिने चिडून विचारलं. ऋतुजा, हे महत्त्वाचं नाही आहे. का तू सिच्युएशन कॉम्प्लेक्स करते? मला आता कळतंय. कबीरला इथे पाठवणं, तुझं इथे येणं, हे सगळं सगळं कळतंय. नक्की काहीतरी ठरवून वागताय तुम्ही लोक. तुझ्याप्रमाणे सगळेच माझ्याभोवती काही कथा तर लिहित नाही ना? तिच्या डोळ्यात पाणी दाटलं. ऋतू, ऐक ना, तू समजते तसं नाही. तू फक्त खुश राहावी एवढीच सगळ्यांची इच्छा आहे. आणि तुझा आनंद, तुझी खुशी तू नाकारते ते बघवत नाही आहे. तो तिचा हात हातात घेऊन मायेने थोपटत म्हणाला. वेद, मी मुद्दाम नाही करते का? त्याच्यासाठीच जीव तुटतोय. आपली रिलेशनशिपसुद्धा टिकवता आली नाही मला. हे सगळं जाणून सवरून त्याला कसं गुंतवू? तिने भरून आलेले डोळे पुसले. ए वेडाबाई, आपली रिलेशनशिप तुटायचं कारण ना तू आहे ना मी, कळली का? त्याचं कारण ह्या दोन वेड्या लोकांचे आपल्यावर असणारे जीवापाड प्रेम, असं नाही वाटत तुला? आणि आपल्या दोघांच्या चुका होत्या, तू एकटी नाही जबाबदार त्याला. आणि कमिटमेंटच्या बाबतीत म्हणशील तर त्याच्यासोबतच्या एका संध्याकाळीसाठी तू स्वतःला वाहून घेतलेलं. कमिटमेंट अजून वेगळी ती काय असते पिल्या? तू त्या क्षणी त्याची झाली होती जेव्हा तू पहिल्यांदा त्याला बघितलं. कळतंय का तुला? फक्त ते उशिरा समजलं. आणि नंतर मी जे काही बोललो बाळा, तो एक उद्विग्न हार्टब्रेक आशिकीचा मूर्खपणा समज. ती क्षणिक प्रतिक्रिया होती, खूप कॉमन अशी. पण आपण दोघंही सावरलोच ना? ब्रेकअप झाल्यावर का इतके पॉझिटिव्ह ट्रॅकवर राहिलो आपण? कारण ते योग्य कारणासाठी असेल. प्लीज ऋतू, आता उशीर नको करू. तुझा कबीरच्या प्रेमावर आणि त्याचा तुझ्यावर पूर्ण हक्क आहे. त्याचा हक्क त्याला दे ऋतू. तू पूर्ण त्याच्यात उतरली आहेस ऋतू, नाकारू नको.
त्याच्या फक्त आठवणींशी कमिटमेंट असणारी तू त्याला कसं दुखवणार आहेस? तू तर फक्त प्रेम देऊ शकते. तू कधीच दुःख देणार नाहीस कुणाला. मला तू आयुष्यात प्रेम करायला शिकवलं ऋतू. प्रेम जगायला शिकवलं. माफ करायला शिकवलं. आपल्या रिलेशनशिपमधले सुंदर क्षण तसेच राहणार आहेत, कारण ते तेव्हा आपण भरभरून जगलो आहोत आणि त्यामुळे ते आता पिसासारखे हलके तरल झाले आहे. त्याचे ओझं आजच्या क्षणावर नको टाकू. आयुष्यभर ज्या अस्वस्थ स्थिर प्रेमाच्या शोधात होतीस तो कबीर आहे पिल्ल्या. जा, सांग त्याला किती प्रेम करतेस ते. तिला हुंदका दाटून आला. त्याचेही डोळे पाणावले. Come here. त्याने तिला मिठीत घेतलं. तिने लहान मुलासारखं मनसोक्त रडून घेतलं. आज ज्या मिठीत साजवातीच्या प्रकाशासारखी नितळ, समजूतदार ऊब होती, मध्यरात्रीने हलकेच हात सोडवून पहाटेला बंधमुक्त करावी अशी जाणीव त्या मिठीत होती. तिकडे समोर कबीर तिला शोधत आलेला. वेदने तिला मिठीत घेण्याचा आणि याची येण्याची वेळ एकच. दुरून त्याला ह्या मिठीचा अर्थ खरंतर कळणार नव्हताच. तो तिथून माघारी फिरला. हृदयावर मनामनाचं ओझं. मोना त्यालाच शोधत होती. कबीर तुलाच शोधत होते. चल ना, आज ऋषी स्वतः गिटार प्ले करणार आहे. तो केव्हापासून तुला शोधतोय. चल ना. ओके, पण फक्त जरा वेळ. मला पॅकिंग करायचंय. का? संपलं सगळं? फिनिश. तो कापणाऱ्या आवाजावर शक्य होईल तेवढं नियंत्रण ठेवून बोलत होता. व्हॉट? तो कदाचित वेदला पाहून इनसिक्युअर झाला असावा, तिने कयास केला. I mean, माझं काम ते झालंय. फिनिश. आणि बंगलोरलाही कबीरची कामं खोळंबली आहेत. So I must go. काहीतरी नक्की झालंय, तिने हेरलं. ऋतू दिसली का तुला कुठे? तिलाही शोधत होते. नाही माहिती नाही. एवढं बोलून कॉम कॅम्प फायरकडे निघून गेला. हॅलो. कबीरच्या शेजारी खुर्ची घेत वेद म्हणाला. ओ हाय. कबीर चेहऱ्यावर हसू ठेवत म्हणाला. मी संध्याकाळपासून शोधत होतो तुला. वेद त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता. हो, ॲक्च्युअली खूप बिझी डे होता, थकलो होतो. अच्छा. वेद, मलाही बोलायचं होतं तुझ्याशी. म्हणजे आताच नाही तर अगदी सहा महिन्यांपूर्वीच. खरं तर माफी मागायची होती. मी विसरलोय सगळं. वेद जरा स्मित हास्य ठेवत म्हणाला. राईट. सगळं विसरून पुन्हा नव्याने नात्यांचे अर्थ अर्थ उघडणं केव्हाही चांगलं. It's never too late. तो पडलेल्या आवाजात म्हणाला. राईट. वेदला मात्र त्याचा संदर्भ जाणवला नाही. आणि एक यात ऋतुजाची काही चूक नव्हती. जे काही झालं ते फक्त माझ्यामुळे. कबीर जमेल तसं त्याला ऋतूची बाजू क्लिअर करत होता. Kabir, leave it. नाही, फक्त तिला कधी दोष देऊ नको. तुला तर माहिती आहे ना किती नादान आहे ती. थोडी वेडी आहे. नाही, जरा जरा जास्तच वेडी आहे. तिचं कसं होतं ना, खोटं काही बोलताच येत नाही तिला. ओठांनी बोलायला गेली तर डोळे खरं बोलतात. अल्लड आहे अजून. फक्त तिच्यातला बालिशपणा समजून घे. वाहत्या वाऱ्यासारखी आहे. तिने न केलेल्या चुकीसाठी कधी तिला जबाबदार धरू नकोस. तिच्या डोळ्यात मी पाणी नाही बघू शकत. I mean तिच्याजवळ असलेले सगळेच. कुणीच तिच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत ना. तिचे डोळे मस्तीखोरच छान वाटतात. तो निरागसपणा तसाच जपला गेला पाहिजे. हो ना? तो जडलेल्या आवाजात बोलत होता. त्याची पूर्ण खात्री झाली होती की ती ते दोघं पुन्हा एकत्र आले. हो, वेद शांतपणे म्हणाला. Thanks bro. एव्हाना ऋषी समोर आला. ऋषी सगळ्यांचा लाडका होता. तो गिटार घेऊन समोर आल्यावरच जमलेल्या सर्वांनी त्याला चिअरअप केलं. काजल, मोना, ऋतू त्याच्या उजव्या बाजूला बसल्या होत्या, तर वेद, कबीर समोर होते. त्याने ऋतूकडे पाहिलं. आज तिच्या डोळ्यात उंच बळून आलेलं प्रेम दिसत होतं. ते वेद आल्यामुळे असावं हे त्यानेच मनाने ठरवले. ऋषीने गाणं सुरू करण्याअगोदर काजलला एक फ्लाइंग किस दिलं. तसं हुटिंगच्या आवाजाने परिसर दणाणून गेला. गाईज, मी जे गाणार आहे, this is the story of first kiss. तो एवढं बोलल्यावर ऋतू आणि कबीरने चमकून एकमेकांकडे पाहिलं. ती लाजल्यासारखी झाली. गाल ब्लश झाले होते. तोही क्षणभर सगळं विसरला आणि दोघे जणू त्या संध्याकाळी जाऊन पोहोचले. मोराक्कोमधलं एक शहर कॅसाब्लांका आणि ओल्ड क्लासिक मूव्ही कॅसाब्लांका, त्यातलं फर्स्ट किस आणि मूव्हीच्या कितीतरी नंतर गायलं गेलेलं हे गाणं. कॅसाब्लांका हे प्रत्येकाला त्याच्या आयुष्यातलं फर्स्ट किस आठवायला, जगायला भाग पाडेल. Hear it guys. त्याची बोटं सराईतपणे गिटारवरून फिरू लागली. I fell in love with you watching Casablanca. Black road, the drive in saw in the flickering light. A kiss is still a kiss in Casablanca. A kiss is not a kiss without your sigh. Please come back to me in Casablanca. I love you more and more each day as time goes by. A kiss is still kiss in Casablanca, but kiss is not a kiss without you sigh.
Please come back to me in Casablanca. I love you more and more each day as time goes by. कबीरला तिच्या डोळ्यात हरवायला मजबूर करणारं गाणं ऋषीने मुद्दाम सिलेक्ट केलं होतं. तसा तो हरवला देखील. तो किस अजूनही ओठांवर आहे आणि तुझ्या माझ्या फिलिंग्स एक झाल्या होत्या त्या क्षणात. मला तो मोमेंट आयुष्यभर जपून ठेवायचा आहे. मी प्रत्येक क्षणाला मागच्या क्षणापेक्षा जास्त प्रेम करेन, शेवटपर्यंत करेन. I love you more and more each day, each time goes by. इकडे तिच्या मनातलं सारं सारं मळं फाटलं होतं. त्या प्रत्येक ओळीसोबत ती त्याच्यात जास्त जरा जास्तच विरखडत होती. त्याची नजर तिच्यावर खिळली आहे हे जाणून अगदी पहिल्या प्रेमाची पहिली गोड हुरहुर धडधड तिला जाणवत होती. तिने लाजून नजर चोरली. खाली झुकलेली नजर वर उठली तेव्हा तो रूममध्ये निघून गेलेला होता. गाणं संपलं. काजलने ऋषीला मिठी मारली. मोना आणि ऋतूपण त्याच्या कौतुकात सामील झाल्या. ऋतूचे पाणावलेले पण हसरे डोळे पाहून त्याला समाधान वाटलं. आता काही दिवसातच ही सोबत सुटणार म्हणून चौघांना भरून आलं होतं. वेदही निरोप घ्यायला आला. चलो, उद्या पहाटेच निघतो. काम अर्धवट सोडून आलो होतो. Thanks वेद. मला निघताना फोन कर. मी येते सी ऑफ करायला. ओके, भेटूया. तिच्या डोळ्यावर डोक्यावर टपली मारत तो म्हणाला. ऋषी, काजल, मोना यांना भेटून तो निघून गेला. गेल्या सहा महिन्यांच्या गोड आठवणी उजाळत ते चौघे खूप वेळ लॉनवर बसून होते. मित्र स्टोरी टाकायला थोडा उशीर होत आहे, पण स्टोरी छान वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.